जय महाराष्ट्र मित्रांनो, जय मल्हार. देशात आणि राज्यात जेव्हा अन्याय अत्याचाराचं काहूर माजलं होतं, सर्वसामान्य जनता चिरडली जात होती, गोरगरिबांची लचकी तोडण्यात येत होती, तेव्हा एका माऊलीने कमरेला पदर खोचला, एका हातात तलवार घेतली आणि त्या दुष्टांचा सामना केला. त्या रणरागिणी म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती यानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मी एक इंटरेस्टिंग कविता घेऊन आलो आहे. नमस्कार मित्रांनो, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दुश्मनांचा माज उतरवण्यासाठी ती नारीची रणरागिणी झाली. दुश्मनांचा माज उतरवण्यासाठी ती नारीची रणरागिणी झाली. रक्षण करण्यासाठी देशाचे ती पुण्यश्लोक माता अहिल्या जन्मास आली. रक्षण करण्यासाठी देशाचे ती पुण्यश्लोक माता अहिल्या जन्मास आली. मनगटात जोर तिच्या, तलवारीत आग होती. मनगटात जोर तिच्या, तलवारीत आग होती. बघताच शत्रू घाबरायचा अशी तिची छाप होती. बघताच शत्रू घाबरायचा अशी तिची छाप होती. मधुर होती तिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी. मधुर होती तिची वाणी, अशी जन्मली तत्वज्ञानी. बघून तिच्या कार्याचा गवगवा सॅल्यूट केले तिला सर्वांनी. बघून तिच्या कार्याचा गवगवा सॅल्यूट केले तिला सर्वांनी. घाट मंदिरे विहिरी बांधून मस्जिद आणि बुद्धविहारही बांधली. घाट मंदिरे विहिरी बांधून मस्जिद आणि बुद्धविहारही बांधली. माझ्या अहिल्यादेवींच्या राजवाड्यात सगळीच जनता एकजुटीने नांदली. माझ्या अहिल्यादेवीच्या राजवाड्यात सगळीच जनता एकजुटीने नांदली. छत्रपतींचा वारसा जपून तू पेरत गेलीस बुद्धाचे विचार. छत्रपतींचा वारसा जपून तू पेरत गेलीस बुद्धाचे विचार. तुझ्या संघर्ष लढाईमध्ये दिसला नाही कधीच जाती धर्माचा प्रचार. तुझ्या संघर्ष लढाईमध्ये दिसला नाही कधीच जाती धर्माचा प्रचार. तू झगडलीस गोरगरिबांच्या न्याय हक्कांसाठी आणि केला अन्यायाचा प्रतिकार. तू झगडलीस गोरगरिबांच्या न्याय हक्कांसाठी आणि केला अन्यायाचा प्रतिकार. लाखो पिढ्या उलटून जातील पण फिटणार नाही माता अहिल्या तुझे उपकार. लाखो पिढ्या उलटून जातील पण फिटणार नाही माता अहिल्या तुझे उपकार. शब्दांक विशाल बर्फे.
मित्रांनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्याला जगात तोड नाही. आज त्यांच्याचमुळे आपण सगळे स्वातंत्र्यात जगत आहोत. पण ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ, महापुरुषांचे विचार आणि मराठी कविता ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा विशाल बर्फे मराठी कविता या यूट्यूब चॅनलला. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, धन्यवाद.